मी आज माझ्या घरची पूजा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक देव काढून मी एका पाटावरती ठेवते. पहा, नंतर गंगाजल टाकून आपण मंदिर स्वच्छ पुसून घेतले. पुसून घेतल्यानंतर मी कापड एक वस्त्र अंथरून घेतलं आहे. देवाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल दररोज टाकावे, कारण त्यामुळे सर्व पाणी हे गंगामय होते. प्रथमतः केव्हाही गणपतीची पूजा करून मग इतर देवांची पूजा करावी. मी प्रथमतः इथे गणपतीला स्नान घालून घेतलेलं आहे. नंतर आपल्याप्रमाणे कोणत्याही देवाला स्नान घालून घ्या. हे इथे पहा, मी सिहोरहून दोन कंकर शंकर आणलेले आहेत, त्याही महादेवाचे मी सोबत स्नान घालून घेते. सर्व इच्छापूर्ती हे कंकर शंकर आहेत. आपण देवांना जेव्हा स्नान घालतो तेव्हा पंचतीर्थापैकी कोणत्याही एका तीर्थाने आपण देवाला स्नान घालावे. मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. नंतर स्नानानंतर आपण अत्तर लावून घेऊयात सर्व देवांना. देवांना लाल चंदन, पिवळा चंदन किंवा महादेवाला भस्म लावावे आणि देवींना हळदी कुंकू लावावे.
देवांना खडीसाखर, काही ड्रायफ्रूट असतील तर ठेवावे, फळं असतील तर फळं ठेवावे आणि ते ठेवल्यानंतर ओवाळून प्रसादावरती आपण ओवाळून घ्यावे. बिल्वपत्र किंवा तुळशीपत्राने आपण अर्पण करावे. अशा प्रकारे प्रत्येक देवांना मी त्यांच्या आवडीनुसार फुलं वाहून घेतले आणि नंतर लक्ष्मीला धूप तर बाकी देवांना हे अगरबत्ती आवडते म्हणून ओवाळून घेतले. देवींना सर्व धूप लावावे, ओवाळून घेते अशा प्रकारे.
अशा प्रकारे मी धूपदीप पूजा करून घेतलेली आहे. नंतर प्रसादावरून तुळशीपत्र आणि बिल्वपत्र अर्पण करून देवाच्या चरणी अर्पण केलेले आहे. अशा प्रकारे ही आपण मनोभावे देवाची पूजा करावी आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. श्री स्वामी समर्थ. कशी वाटली पूजा नक्की सांगा.